दिल्ली बॉम्बस्फोट झाल्यानंतर आता कोकणामध्ये सुद्धा सुरक्षा व्यवस्था वाढवली आहे. किनारपट्टी भागामध्ये गस्त वाढवण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस लँडिंग पॉइंट्स आहेत आणि त्यामुळे या लँडिंग पॉइंट्ससह प्रमुख ठिकाणी पोलिसांची गस्त आणि श्वान पथक त्यासह बॉम्ब शोधक पथक सुद्धा तैनात करण्यात आलंय. आताची महत्त्वाची बातमी, दिल्लीमध्ये स्फोट झाल्यानंतर आता देशाच्या इतर महत्त्वाच्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. कोकणामध्ये सुद्धा समुद्र किनाऱ्यावर ज्या ठिकाणी लँडिंग आहे त्या ठिकाणी दक्षता घेतली जाते, तपास केला जातो. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रणव कोळेकर यांनी, पाहूयात.
दिल्लीमध्ये स्फोटानंतर आता कोकण किनारपट्टी भागामध्ये देखील अलर्ट मोडवर झालेलं पाहायला मिळतात. आणि आपण जर आहोत ते रत्नागिरीच्या मिरकरवाडा परिसरामध्ये जर बघायला गेलो या ठिकाणी बॉम्ब शोधक पथक जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि किनारपट्टी भागामध्ये असणारे जे काही लँडिंग पॉइंट्स आहेत त्या ठिकाणी सध्या चेकिंगची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आली आहे. आपल्यासोबत रत्नागिरी शहर पोलीस स्थानकाचे पी आय आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, नेमकी आत्ताची परिस्थिती काय आहे आणि कशा पद्धतीचं चेकिंग सध्या आपल्याकडनं सुरू आहे?
सध्या रत्नागिरी जिल्ह्यातच आणि जो विशेष करून सागरी किनारपट्टीला अतिदक्षतेचा इशारा दिल्ली बॉम्ब स्फोटाच्या पार्श्वभूमीवर देण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानं जशी ही घटना समजलेली आहे त्या अनुषंगानंच काल रात्रीपासून विविध ठिकाणी नाकाबंदी, जे जे जिल्ह्यातील संवेदनशील लँडिंग पॉइंट आहेत त्यांच्यावरती पोलीस गस्त तसेच पेट्रोलिंग वाढवलेली आहे. तसेच आज सकाळपासून महत्वाचे जे शहराचे जे एंट्री पॉइंट्स आहेत, उदाहरणार्थ भाटे ब्रिज, भाटे पूल, या ठिकाणी पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. तसेच वाहतुकीच्या दृष्टीने तो अत्यंत संवेदनशील असा मार्ग आहे. त्याचंही घातपात विरोधी तपासणीकडून अँटी सबोटेज चेकिंग खास पथकाकडून तसेच प्रशिक्षित श्वानामार्फत करून घेत आहोत. तसंच जिल्ह्यातील मिरकरवाडा हे अत्यंत महत्वाचं आणि संवेदनशील असं मोठं बंदर आहे, जे आर्थिक केंद्र जिल्ह्याचं तेही आहे. भरपूर प्रमाणात इथं मोठ्या बोटी, परदेशी खलाशी, इतर नागरिकांची आवाजाही आहे. तर मासेमारीचा हंगाम चालू असल्याने जास्त असते. त्या अनुषंगानं वल्नरेबल स्पॉट म्हणून मिरकरवाडा बंदराचंही आपण घातपात विरोधी तपासणी आज रोजी करून घेत आहोत.
या ठिकाणी जर बघायला गेलो तर पोलीस यंत्रणा जी आहे ती अलर्ट मोडवर आलेली पाहायला मिळते आणि मोठ्या प्रमाणात सध्या तपासणी जी आहे ती केली जाते. कोणत्याही प्रकारची दुर्घटना किंवा कुठल्याही प्रकारचं जर विशेष असं जर काही संशयास्पद गोष्टी आढळल्या तर त्यांची देखील तपासणी करण्याची काम जे आहे ते रत्नागिरी पोलिसांकडून करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट तन्मय दातेसह प्रणव पोळेकर, झी मीडिया, रत्नागिरी.
Zee twenty-four Taas.